SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
आज देशभरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जात आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या संकल्पनेतून मागील 19 वर्षापासून एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. सलग 18 तास अभ्यास अभियान राबविले जात आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या सुमारे 200 विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम राबविला जातो. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या 200 विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा पुस्तकांचा संच भेट देण्यात आला. पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र येथे हा उपक्रम राबविण्यात आला. शिकल्याशिवाय संघटित होता येत नाही आणि संघटित झाल्याशिवाय संघर्ष करता येत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रेरित होऊन आपण नाचून नाही तर वाचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितले. तर आमदार अण्णा बनसोडे यांनी या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा पुस्तकांचा संच भेट देत त्यांचं मनोबल वाढवलं. आमदार अण्णा बनसोडे यांच्यामार्फत मागील 19 वर्षापासून राबवित जात असलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे.
काय उपक्रम काय?
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोर गरिबीतून अतिशय कष्टातून सर्व पदव्या प्रदान केल्या आणि त्या पदव्याचा उद्देश त्यांच्यापासून प्रेरणा मिळण्याच्या दृष्टिकोनातून ह्या संस्थेच्या वतीने गेली 19 वर्ष जवळजवळ 200 विद्यार्थी सलग 18 तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न, त्यांनी दिलेली शिकवण, त्यांच्या मार्गावर प्रोत्साहन घेऊन हा उपक्रम या ठिकाणी खरं तर खूप आगळा वेगळा पद्धतीने राबवला जातो. संपूर्ण विश्वामध्ये उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय उत्साहामध्ये तुम्ही आम्ही पाहत असता साजरी होत असताना विविध कार्यक्रम आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेले जातात. त्यातलाच हा एक वेगळा आगळा उपक्रम या संस्थेच्या वतीने या ठिकाणी राबविला जात आहे.
आता तुम्ही दरवर्षी या विद्यार्थ्यांना भेट देत असता, उपक्रमाचं गुणगान करता, त्यांना काही संचय भेट देत असता, काय भावना वाटते एकंदरीत?
नाही, खरं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ही सगळी मुलं त्या विचारावर पुढे जातात, काय अभिमान वाटतो याचा?
खरं तर तुम्ही UPSC, MPSCचा आणि बँकिंग क्षेत्रातला जर तुम्ही विद्यार्थ्यांचा निकाल जर बघितला तर ह्या निकालामध्ये प्राधान्याने ग्रामीण भागातील मुलंच सर्वप्रथम आलेली तुम्ही आम्ही पाहत आहात. खऱ्या अर्थाने त्यांची शिक्षण घेण्याची ओढ आणि शिक्षणाची जिद्द आणि आपलं जे ध्येय आहे ते पूर्ण करण्याची जिद्द बाळगून हे विद्यार्थी गेली अनेक वर्षापासून दिवस रात्रभर कष्ट करत असतात की जेणेकरून आपलं ध्येय साध्य करण्यासाठी. संस्थेच्या वतीने तुम्ही आम्ही आता पाहिलेले जवळजवळ 200 विद्यार्थ्यांना त्या अभ्यासिकेचा संच, जवळजवळ त्याची किंमत 8,500 ते 9,000 रुपये असती, हे सर्व विद्यार्थ्यांना तो संचही त्यांना अभ्यास करण्यासाठी या संस्थेच्या वतीने दिला जात आहे.
अर्थातच अण्णा, खरं तर आरक्षणाचाच नेहमी समाजातील मुलांना फायदा होतो असं म्हटलं जातं, परंतु इथे प्रचंड मेहनत करणारे, अभ्यास करणारे मुलं आहेत आरक्षणाव्यतिरिक्त. तुम्ही कसं बघता या सगळ्या मुलांच्या भविष्याकडे?
नाही, आरक्षणाचा मुद्दा हा तर महत्त्वाचाच आहे, पण त्याच्यातनंही तुम्ही जरी बघितलं तरी आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून खरं तर जे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतात त्यांचं बी हुशारी असन, कुशल असन, त्यांचं कर्तृत्व असन, त्याच्या जोरावर पण ह्या आरक्षणावरती मात करून त्यांनी लोक त्यांचं ध्येय पूर्ण करण्याचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत असताना तुम्ही आम्ही पाहत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.